हाय, मी अर्चना अमोल गायकवाड, विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्समध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज आपला यूट्यूबला व्हिडिओ टाकण्याचं एक खास असं कारण आहे की वाढत्या भावामुळे, म्हणजे आता सोन्याचा भाव अगदी नव्वदीला टेकला, नव्वद हजार, सर्वसामान्यांना ते अगदी अशक्यच झालेले आहे की तोळ्यातले दागिने आपण ते same to same carbon copy ग्रॅममध्ये करतो. हे आपलं एकमेव असं शॉप आहे महाराष्ट्रामध्ये की अगदी तुम्हाला same to same carbon copy pure gold बावीस कॅरेट नाईन वन सिक्सच्या शुद्धतेचे सेम दागिने आपल्याला one gram, two gram, three ग्रॅममध्ये करून देणारं हे आपलं एकमेव दालन विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. मी व्हिडिओच्या मध्ये खाली माझा मोबाईल नंबरही देईल आणि आमचा ॲड्रेसही देईल. तुम्हाला कोणालाही अशा ऑर्डर्स असतील किंवा आपण बँकेमध्ये आपलं सोनं गहाण ठेवलेलं आहे पण आता ते ऐनवेळी सणाला नाही आहे किंवा ते करणं किंवा ते सोन्याचे दागिने तुमचे मोडलेत काहीतरी कारणास्तव, घरासाठी म्हणा किंवा काहीतरी आपल्या अडचणीमुळे, त्याच्या या सगळ्यांचा एक अडचणी लक्षात घेता आपण हा एक व्हिडिओ बनवतोय की अगदी तुम्हाला प्युअर सोन्याचे दागिने करणं आता अशक्य आहे की एवढी इन्व्हेस्टमेंट नाही आहे किंवा एवढे आता आपण तेवढे करायला जमत नाही आहे. ते अगदी हजारोंच्या किमतीमध्ये मी ग्रॅममध्ये केलेले आहेत तोळ्यातले दागिने. आता एक ग्रॅम करायचं म्हटलं तर एक लाख रुपये लागतो, तर अगदी आपण एक ग्रॅम सोनं गोल्ड म्हणजे अगदी नऊ साडेनऊ हजारापर्यंत ह्याच्यामध्ये ग्रॅम ज्वेलरीमध्ये सुरुवात आहे की तुम्ही अगदी ते प्युअर सोन्यासारखाच दागिन्याचं फील ही वन ग्रॅम ज्वेलरी दागिने देणार आहेत. त्यात अगदी आपण अर्धा ग्रॅमचे पण केलेले आहेत, ते आपण दागिने मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्याशी थोडेसे व्हिडिओमध्ये आपण जास्त तुम्हाला व्हिडिओ दागिने दाखवता येणार नाहीत, पण एक दोन दागिने मी जे ऑर्डरचे केलेले आहेत त्याचे तुम्हाला एक दोन नमुने दाखवून तुमच्या लक्षात येईल, त्याप्रमाणे तुमची आपण ऑर्डर दहा ते बारा दिवसात करूनही देऊ. तर चला तर आपण दागिन्यांकडे वळूया. ही आपली बेलपान ठुशी बघा, अगदी सोन्यामध्ये गादीवर विणलेली असते तशी, ही एक वेगळी केलेली आहे मी. बॉल ठुशी म्हणतात. हा कोल्हापुरी दागिना आहे, हा वेगळा केलेला आहे की कधीतरी फंक्शनला तोच तोच नेकलेस वगैरे वेगळं करण्यापेक्षा वेगळं आपण करतोच, तर हा एक मी युनिकमध्ये केलेला आहे की हा अतिशय अ म्हणजे अगदी अनकॉमन म्हटला तरी चालेल. हे सगळं हाताचं काम पाहिजे, याला नाजूक टॉप्स आणि पैठणीवर वगैरे इतका गोड दिसतो हा की बास रे बास, खरंच फार गोड दिसतो. त्याच्यामध्ये बघा नेकलेस अगदी दहा बारा ग्रॅम, अगदी बटबटीत ब्रॉड करण्यात अर्थ नाही, जेवढं नाजूक तेवढं सोबर. हे आपण सोन्यामध्ये जसं अगदी त्याची झळाळी, चकाकी, ग्लेझिंग हे अगदी सोन्यासारखं आहे बघा, तुम्ही बघू शकता. बेलपान टीक हा नेकलेस एक वेगळा मी युनिक केलेला आहे, हा एक बघू शकता आपण. हे पहा, हे मंगळसूत्र हे अगदी एका कस्टमरने ऐंशी ग्रॅम मध्ये केलं होतं, ते फक्त मी टू ग्रॅम सोन्यामध्ये केलेले. बघा वाट्यामणी त्याच्या त्याचे हे. आणि शिवाय घनतेचा विचार केला तर सोन्याच्या घनतेलाही सेम टू सेम ही घनता मॅच होतीये, म्हणजे अगदी वेट वाईज जरी चेक केलं तरी तुम्हाला ते सोन्यासारखंच घनता देणार आहे. हे पहा, आता हे बघा अगदी ट्रेडिशनल मंगळसूत्र, दोन्ही बाजूला काळे मणी, मध्ये पट्टा किंवा चेन असं. हे पहा वाट्यामणी कलकत्ती वर्क, जसं बंगाली कारागीर बनवतो तसं सेम टू सेम आपण हे हे सगळं हँडमेड आहे, मशीनमेड एकही वस्तू नाही. हे बघा अगदी कोल्हापुरी साजापासून ते अँटिकच्या असं चोकरपासून आपण हे बनवलेले आहे. बघा अगदी डोरला हा नेकलेस एक त्यात मी वेगळा आणि युनिक केलेला आहे की जेणेकरून तुम्हाला फंक्शनला वेगवेगळं नेहमीच तेच तेच वापरण्यापेक्षा जरा वेगळं. याच्यामध्ये पहा हा मी वस्तू स्वतः ट्राय करून दाखवते म्हणजे लक्षात पण येईल ह्याचं. ही क्वालिटी आहे आणि त्यात प्रॉपर तेवढं गोल्ड आहे म्हणून तुम्हाला ते किमती वाईज हे वाटेल, पण हे सोन्याला लाजवेल पाचशे टक्के. हे पहा हा कोल्हापुरी साज, आपण पारंपरिक कोल्हापुरी साज तर अशा पद्धतीचा बघितलाच आता की अगदी घागरी डोरलं, त्यात लाल किंवा डाळिंबी खडा, ग्रीन मरून कॉम्बिनेशन, चंद्रकोर, जे आपलं चंद्रकोर फिश, असं सगळं पारंपरिक महाराष्ट्रीयनमध्ये कोल्हापुरी साजात जे पारंपरिक पद्धतीने चालत आले ते सगळे चिन्ह याच्यावर दिलेली आहेत पहा. आणि हा बघा हा कोल्हापुरी साज आहे, याच्यात मी थोडंसं वेगळं केलं, अँटिक लुक दिले आणि त्याला मोत्यांचे घोस आणि सोन्यांच्या मण्याच्या ऐवजी जरा थोडंसं पैठणीवर किंवा प्युअर सिल्कच्या साड्यांवर जरा एक जरी घातलं आणि शॉर्ट मंगळसूत्र घातलं तरी कार्यक्रमाची शोभा नक्कीच वाढते. हे पहा साऊथ इंडियन पवळा आणि ह्याच्यामध्ये हे मग महालक्ष्मीचं, त्यात शॉर्ट हवा असेल तर असा एक शॉर्ट केलेला आहे, हा बघून घेऊ शकता. राईस पर्लमध्ये नाजूक मोत्यांची माळ, व्हाईट साडी वगैरे रात्रीच्या फंक्शनला खूप सोबर हवंय तर अशा वेळेस हे यूज करू शकतो आपण. आणि हे त्याच्याप्रमाणे मॅचिंग टॉप्स केलेले आहेत. कोणाला ह्याला झुमके हवे असतील तसे आपण बनवतो. तुम customize डिझाईन करणारा आपलं एकमेव शॉप आहे. हे बघा आता आपण मोत्यांमध्ये तन्मणी बघितलेली आहे, मी ही सोन्याच्या मण्यांमध्ये वगैरे केलेली, ग्रीन मरून कॉम्बिनेशन्स असं. आणि हे डोरलं आपलं अगदी पोतमणी वापरून अगदी एकच जरी घातलं घसघशीत तरी गोड दिसतं. हे पहा असंच आता हे मी माझ्याकडचे ट्रेडिशनल दागिने तुम्हाला दाखवलेत, असेच तुमच्याकडचे काही फोटोज किंवा तुम्हाला सेम तशी कॉपी हवी आहे तर मला नक्की संपर्क साधा. माझा नंबर शांतपणे लिहून घ्या, nine eight five zero four eight three zero two five. आपलं लक्ष्मी रोड ब्रांच आणि कुमठेकर रोडला आहे. लक्ष्मी रोडला विश्व ज्वेलर्स आहे. दोन्ही नचे फोन नंबर एकच आहेत. या नंबरवर तुम्ही संपर्क साधून व्हॉट्सअपचाही नंबर हाच आहे किंवा कॉल करून सुद्धा तुम्ही तुमच्या डिझाईन्स मला तसं सांगून व्हॉट्सअपला फोटो पाठवून आपण करून देऊ दहा ते बारा दिवसात. Thank you.
मी आज ऑर्डर दिली होती, एकदम सोन्यासारखा एकदम पीस माझा आज तयार आहे. सुंदर असा एकदम सोन्यासारखा. दिलेल्या ऑर्डरप्रमाणे कानातले सुद्धा तयार आहेत आणि बांगड्या सुद्धा तयार आहेत.
म्हणजे हे सेम ॲक्च्युली आपण त्यांनी सोन्यातला सेम पीस आपल्याला करायला दिला, तसं आपण सोन्यातलं सेम डिझाईन हे घडवलेलं आहे. ते तुम्ही बघू शकता. मॅडम एकदा घालून दाखवा. ते तुम्हाला वेअर करून दाखवतील की आपलं कामाचे पण तुम्हाला त्याची रेखीवता लक्षात येईल की ते कसं असते. हे पहा. आणि त्याचबरोबर हा कंगन सेट पूर्ण त्यांनी दहा ते बारा दिवस दिले, सेम करून आपण दिलेला आहे तसं.